नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपला आवडता यूट्यूब चॅनल पोलीस भरती गुरू हारदे सर. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया सुरू आहे आणि लिपिक पदाची पुढील प्रक्रिया लगेच त्वरित सुरू होणार आहे. लिपिक पदासंदर्भात आता पाठीमागे आपण शिपाई पदासंदर्भात माहिती टाकली होती आणि शिपाई पदासंदर्भातलं मला जी कौशल्य चाचणीची जी आहे स्वच्छता आणि चापल त्याच्यावर मी व्हिडिओ टाकतो उद्या किंवा परवा दिवशी, मला माहिती आलेली नाही. मात्र लिपिक पदासाठी ज्या ज्या विद्यार्थी पात्र झाले त्या सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थित व्हिडिओ पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ना कोणाला कॉल करावा लागणार, ना कोणाला मेसेज करावा लागणार, ना कोणाला काही विचारावं लागणार. अशी परिपूर्ण माहिती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. सगळं सांगणार तुम्हाला, पॅसेज काय असेल, कीबोर्ड वगैरे, इन्सर्ट काय वगैरे वगैरे वगैरे, सिम्बॉल वगैरे वगैरे वगैरे, Short की वगैरे वगैरे सगळं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. ओके, Back स्पेस वगैरे सगळं. फक्त एक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कृपा करून व्हिडिओ झाल्यानंतर मला हार्डली फार तर अडचण नंतर मेसेज करा, कॉल कोणीच करू नका कृपा करून. ओके, चला जास्त उशीर न करता मी घेतोय लिपिकचं वेळापत्रक कधी येणार ते नंतरच बोलेन मी शेवटी, कारण तो महत्त्वाचा विषय तो नाही, महत्त्वाचा विषय हा आहे का लिपिक पदासाठी पुढील प्रक्रिया कशी राहणार आहे, कोणता कीबोर्डवर टायपिंग करताय तुम्ही स्वतः, बॅकस्पेस बंद का चालू का बाकी अजून इतर काय अडचणी असणार आहेत, सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. स्वतः मी तुम्हाला त्या ठिकाणी पॅसेज पण दाखवणार आहे, Short की पण दाखवणार आहे, तुम्हाला त्या ठिकाणी कशा पद्धतीने टायपिंग आपले असणार आहे ते पण दाखवणार आहे, टायपिंग पण करून दाखवणार आहे. थोडीशी मला काही येत नाही पण तो करून दाखवणार आहे. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवणार आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. बॅकस्पेस बंद का? मित्रांनो, कोणता कीबोर्डवर तुम्ही टायपिंग करतात? आता हे बघा, हा कीबोर्ड तुम्हाला दिसत असेल, हा कीबोर्ड लिनिवाचा कीबोर्ड आहे. आणि लक्षामध्ये सगळेजण MPSC आयोगामुळं सर्व विद्यार्थी त्या लिनिवाच्या कीबोर्डवरती टायपिंग करत होते, बरोबर. मात्र लक्षात ठेवा, कोर्ट आता जर स्वतः ॲक्च्युली खरं सांगायचं म्हणजे सर्व विद्यार्थी आता हार्ड कॉपीवरती, म्हणजे अशा हार्ड कॉपीवरती तुम्ही आता प्रॅक्टिस करताय, बरोबर, हार्ड कॉपीवरती. मात्र प्रॉब्लेम असा झाला एक की आता अजून त्याचं पाहिजे तसं परफेक्ट नोटिफिकेशन आलेलं नाही. तत्पूर्वी एक काम करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोर्टाची भरती जर असेल, कोर्ट भरतीची तयारी करत असाल, पोलीस भरतीची तयारी करत असाल, राज्य उत्पन्न शुल्क किंवा सगळ्याच भरतीची, तर चॅनल सबस्क्राईब करणं फार गरजेचं आहे. कारण का मोफत माहिती, एवढी छान माहिती तुम्हाला कुठे भेटणार नाही, एवढी मोफत सगळी माहिती तुम्हाला मी देण्याचं काम करतो. ओके, ठीक आहे, चला जास्त उशीर नका करता, कामाकडे येऊया डायरेक्ट. लिपिक पदासाठी कीबोर्ड कोणताही वापरा, फक्त शक्यतो आपल्याला जर कोर्टाने स्वतः जर पेपर घेतले, स्वतः जर टायपिंग स्किल टेस्ट घेतली, तर शक्यतो जे फ्लाईट कीबोर्ड असतात ना, सपाट म्हणजे एकच वर खाली थोडंसं पूर्ण प्लेन कीबोर्ड असतात, त्याच्यावरती पण एक सराव ठेवा. आणि कीबोर्ड वेळोवेळी बदलत चला, आता हा नंतर तो दुसरा, तो इकडून उठ तिकडं बस, तिकडून उठ इकडं बस, स्क्रीन बदलू नका, लॅपटॉप बदलू नका, कीबोर्ड बदलत चला. लक्षामध्ये कीबोर्ड बदलत चला, कारण का सगळ्या कीबोर्डवरती तुम्हाला प्रॅक्टिस ठेवणं गरजेचं आहे. मला भरपूर मटेरियल दाखवायचं तुम्हाला, अजून कोणी व्हिडिओ स्किप करू नका, पुढं भरपूर दाखवायचे. त्याच्यानंतर Back स्पेस बंद राहील का चालू राहील? मित्रांनो पहिले एक गोष्ट सांगतो, जिल्हा न्यायालय लिपिक पदासंदर्भात कुठल्याच पद्धतीत काहीच नोटिफिकेशन आले नाही, कोणतंच नोटिफिकेशन आले, परफेक्ट अशी माहिती कोणालाच माहीत नाही. 5-6 दिवस झाले सगळे म्हणले का हार्ड कॉपीवर होणार, हार्ड कॉपीवर होणार, हार्ड कॉपी होणार. म्हणून आता न्यायालयातले सगळे मुलांनी काय केलं, हार्ड कॉपीवरती करायला. तत्पूर्वी आपला पॅसेज कोणाकोणाचे तुमचे पॅसेज होतात, किती टाइम लागतो तुम्हाला 300 शब्द टाईप करायला, कोणत्या जिल्ह्याला तुमचा फॉर्म आहे, तुम्हाला मार्क किती आहेत, कोणत्या जिल्ह्याला फॉर्म आहे आणि तुम्हाला पॅसेज करायला किती वेळ लागतो 300 शब्दाचा, ते मला कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी कमेंट्स करायचं. आलं लक्षामध्ये? ओके. Back स्पेस मित्रांनो बंद राहील का चालू राहील? खरं तर तुम्हाला काही महत्त्वाच्या सूचना मला द्यायच्यात, त्या सूचना दिल्यानंतर मी पुढच्या बऱ्याच अजून गोष्टी सांगायच्या. सिम्बॉल काय पद्धत आहे, काही ठिकाणी इन्सर्टमधून तुम्हाला सिम्बॉल घ्यावं लागतात, काही ठिकाणी Short की यूज केले जातात, काही ठिकाणी तुमचे न्यूमेरिक म्हणजे जे बटन आहेत ते बंद राहतात, काही ठिकाणी चालू राहतात. तर त्यासाठी अतिशय महत्त्वाचे 2-3 लाईन आहेत ते तुम्हाला सांगतो, त्यानंतर तुम्हाला सर्व माहिती. हा असा तो आपला कीबोर्ड असा असणार आहे, बरोबर? हा असणार आपला कीबोर्ड. आता ॲक्च्युअली हा फ्लाईट कीबोर्ड आहे, लक्षामध्ये अशा पद्धतीने आपला कीबोर्ड असणार आहे. आता याच्यावरती कोणते बटन आहेत काय वगैरे तुमचं ते पाठ झालेलं असेल, आणि जर आतापर्यंत पाठ नसेल झालं तर आता पाठ करून त्याचा काही फायदा होणार नाही, कारण की आपलं वेळापत्रक 15 ऑगस्टच्या आसपास पडू शकतं, म्हणजे हा ऑगस्ट महिना जाईल, कारण की शिपायाची सगळ्यांची प्रोसेस झाल्यानंतरच पुढे आपल्याला बोलवतील. शिपायाला जसं 5 दिवस दिले ते तिथं जाईल, तसं आपल्याला पण 5 दिवस देतील, तिथं हॉल तिकीट घेऊन जा, हे घेऊन जा वगैरे वगैरे, लिपिकवाल्यांना सुद्धा. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर परत मग डेट भेटतील आणि त्याच्यानंतर पुढं तुमचं होईल. फर्स्ट टाइम बेसिक लँग्वेज म्हणजे मराठीची टायपिंग आधी होईल आणि नंतर होईल. न्यायालयाची टायपिंग ही MPSCची नाही, लक्षात ठेवा. न्यायालय ही इथं चुकीला माफी नसती, लक्षात ठेवा. ही MPSC नाही का बुवा एवढे स्ट्रोक झाले जमलं, एवढे स्ट्रोक झाले क्वालिफाय झाले, इथं क्वालिफाय नाही व्हायची, इथं मार्क काउंट होणार आहे, तुम्हाला पात्रता नाही इथं, लक्षात ठेवा, मार्क काउंट होणार आहे. सगळं सांगतोय मी, पॅसेज काय असतात कसं सगळं सांगतो. ओके. हा, तत्पूर्वी ह्या ज्या Short की आहे, ह्या Short की आपल्याला वापरायच्या असतात. हे बघा, ह्या Short की आहे, ह्या Short की दिसतात. माझा मोबाईल नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, मला त्याच्यावरती SMS करा. जे नवीन मुलं आहेत ते माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाते तर माझा मोबाईल नंबर आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, मोबाईल नंबर व्हॉट्सअपला मेसेज करा. आता हे सपोज आता त्र्यंबकेश्वर शब्द टाकायचा तर इथं अल्टर दाबून 0 171 दाबावं लागतं तेव्हा तो त्रे येतो. किंवा आपल्याला क्र दाबायचा आहे, क्र, तर हा क्र दाबत असताना लक्षात ठेवा, एक मिनिट, हे मी सगळं सांगतो, एकच मिनिट, तुम्हाला त्याच्या आधी काही महत्त्वाच्या सूचना मला तुम्हाला द्यायच्या त्या हा घ्या, इकडे लक्ष द्या. आता जर तुम्ही लिपिक टायपिंगबद्दल तयारी करत असाल, लिपिक टायपिंगच्या बाबत तयारी करताय तर काही शंका तुमच्या मनात आहेत, त्या शंका थोड्याशा दूर करण्याचा प्रयत्न करतोय मी. मराठी 300 शब्द, इंग्रजी 400 शब्द, 10 मिनिटं 20 मार्क प्रत्येकाला. जर एक शब्द हा एक अक्षरी असू शकतो किंवा 10-12 अक्षरी सुद्धा असू शकतो, तो एकच धरला जाणार, लक्षात ठेवा. प्रत्येक चूक शब्द किंवा सुटलेल्या शब्दाला 0.20 मार्क कट होत असतात. मराठी टायपिंग ही कृती देऊ 0.55 वर व हार्ड कॉपीवरूनच होईल. हार्ड कॉपीवरून म्हणजे अशी अधिकृत कोर्टाचं नोटिफिकेशन आलेलं नाही. हे फक्त एक तुमच्या थोडंसं सराव करता यावा त्यासाठी आम्ही सांगतोय, प्रॉपर नोटिफिकेशन अद्याप काहीच आलेलं नाही. ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल, लय टाईम नाही त्याला, 4-5 दिवसात आपलं नोटिफिकेशन येत असतं. आलं लक्षामध्ये. त्यानंतर बॅकस्पेस आणि अल्टर की याबाबत आता हे लक्षात ठेवा, बॅकस्पेस आणि अल्टर की बाबतचे अधिकार संबंधित माननीय जिल्हा न्यायाधीश यांना असल्याने ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये परिस्थिती वेगळी राहू शकते. आता स्वतः जिल्ह्याचे जिल्हा न्यायाधीशांवरती ते डिपेंड आहे का काय करायचं बुवा तिथं. आलं लक्षामध्ये. जर बॅकस्पेस तुम्हाला सांगतो, बॅटावर जर बॅकस्पेस बंद असला तर बाकी तिथं रिझल्ट आहे ना, जेवढा जागा आहे तेवढं सुद्धा भरणं मुश्किल होऊ शकतं, लक्षात ठेवा. आणि बॅकस्पेस चालू असेल तर आपल्याला करेक्शन करता येतं, आपल्या चुका सुधारवता येतात, मात्र बॅकस्पेस चालू असल्यानंतर आपल्याला वेळ पुरत नाही, लक्षात ठेवा. आणि बऱ्याच गोष्टी आहे, बॅकस्पेस काही ठिकाणी चालू राहण्याची शक्यता आहे. सपोज बऱ्याच ठिकाणी बॅकस्पेस चालू असणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी बॅकस्पेस चालू नसणार आहे. आता जो तो नशीबवान का ज्यांनी कुठं कुठं फॉर्म टाकला, कोणत्या जिल्ह्याला बॅकस्पेस चालू राहतो आणि कोणत्या जिल्ह्याला बॅकस्पेस चालू नाही राहत याच्यावरती डिपेंड राहील. अल्टर की बाबतचा अधिकार कोणाला आहे ते सगळे जिल्हा न्यायाधीशांना आहे. अल्टर की 0216, 0204 असे मी तुम्हाला टाईप पण करून दाखवेन, 2-3 शब्द सगळं दाखवणार आहे, व्हिडिओ प्रॉपरली पहा. ओके, त्यानंतर पुढं पॅसेज हे लीगल असण्याची शक्यता जास्त आहे. लीगल म्हणजे त्यात न्यायिक भाषा वापरलेली असते. लीगल म्हणजे न्यायिक भाषा. आपले साधे पॅसेज नाही, मामाने मामीने आम्ही आलो गावाला गेलो पावसाला सुरुवात झाली पाऊस पडला अंधार पडला लाईट गेली, असले पॅसेज नसतात ते लीगल पॅसेज. त्याच्यामध्ये कोणकोणते शब्द तुम्हाला, आरोपी शब्द, फिर्याद शब्द, कलम शब्द, न्यायालय शब्द, त्याच्यानंतर गुन्हा शब्द, संबंधित शब्द, पुरावा शब्द, कबुली शब्द, अभियोग शब्द, साक्षीदार शब्द, त्याच्यानंतर हे असले काही प्रक्रिया, संहिता, दंड, विधान, निशाणी, पक्ष, आरोपी, चोर, पोलीस, हे असे शब्द तुम्हाला जास्त त्यामध्ये असणार आहे. फॉर एक्झाम्पल एक पॅसेज दाखवतो मी तुम्हाला आणि मग नंतर तत्पूर्वी स्टेनोग्राफरचा नुकताच झालेला परीक्षा पाहता आपला स्पीड थोडा उत्तम असणेच गरजेचं आहे. ॲक्च्युली स्पीड हा उत्तमच लागतो, लक्षात ठेवा. कोर्टाला जर उत्तम स्पीड नसेल तर अउत्तमरित्या आपला निकाल येतो, लक्षात ठेवा, उत्तम निकाल येत नाही. आणि कदाचित 10 मार्क पडल्यानंतर तुम्हाला पुढच्या प्रक्रियेला 10 मार्कापेक्षा जास्त मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढील इंग्लिश बॅचसाठी किंवा इंग्लिशच्या टायपिंगसाठी तुम्हाला संधी मिळेल. 10 पेक्षा जास्त मार्क पडले तर. हे माझा प्राथमिक अंदाज आहे, 50% पासिंगला असतात कुठे मी, म्हणून असं नाही कट ऑफ पण लावू शकतं ते 12-13चा, पण कदाचित इंग्लिशला मराठीत काही सगळेच क्वालिफाय होणार नाही. सपोज 2000 मुलं असले किंवा 9000 मुलं असले, हजारच्या हजार काही मराठी पास होणार नाही, हे बाकी 100%. त्याच्यात बरेच विद्यार्थी गाळणार आहेत. मग राहिलेले विद्यार्थ्यांनी 12-15 असे जरी मार्क असले तरी तुम्हाला इंग्लिशला संधी येईल. फायनल येईल का नाही माहीत नाही, पण इंग्लिशपर्यंत तुम्हाला संधी त्या ठिकाणी येईल. ओके, त्यानंतर आता तुम्हाला मी पॅसेजचं बोललो, लीगल पॅसेज काय भानगड आहे हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. काय असतं हे लीगल पॅसेज ते पाहू आपण आता. लीगल पॅसेज म्हणजे नक्की काय असतं हे बघा, समोर पॅसेज दिसतोय, तुम्ही पॅसेज पहा, हे तुमच्या समोर पॅसेज आता आलं लक्षामध्ये, हा पॅसेज तुमच्या समोर दिसतोय तुम्हाला, हा याला म्हणायचं लीगल पॅसेज. लीगल पॅसेज म्हणजे यांनी काय सांगितलं बघा, न्यायनिर्णय घोषित दिनांक 8/8/23 आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम वगैरे चालवण्यास संध्याकाळी आणण्यासाठी. ओके. त्यानंतर फिर्यादीच्या डोक्यात मारून दुखापत केली. आरोपी क्रमांक 2 यांनी फिर्यादीची केस सोडून लात बुक्क्याने मारहाण करून मुक्का मार दिला व शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. भारतीय दंडविधान संहिता कलम सह कलम 24 आणि बघा, याला म्हणायचे लिगली पॅसेज असतात. आलं लक्षात? हे पॅसेज तुम्हाला जास्तीत जास्त इथं पाहायला भेटतील. आणि नवीन मुलं जे आहेत, त्या जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी माझा हा मोबाईल नंबर आहे, याच्यावरती व्हॉट्सअपला SMS करा 9766853675 मेसेज करून ठेवा. ऐका, याला म्हणायचं लिगली पॅसेज. हा झाला लिगल पॅसेज. आलं लक्षामध्ये? दुसरा पण पॅसेज दाखवतो तुम्हाला. जिल्हा व सत्र न्यायालय भरती सराव पेपर 2 10 मिनिटाचा वेळ असणार आहे. तुम्ही बघा, हा पॅसेज जर तुमचा आज रोजी 8-9 मिनिटात जर होत असेल, 8 ते 9 मिनिटात, तर तुम्ही समजायचं का आम्हाला त्या ठिकाणी 10 मिनिटात पॅसेज. आता हा पॅसेज मी स्वतः केला होता, मी आत्ता पॅसेज केला, मला 15 मिनिटं लागली. 15 मिनिटं घेतले मी या पॅसेज. किती? 15 मिनिटं मला या पॅसेजला लागले होते, म्हणजे मला 5 मिनिटं एक्स्ट्रा लागले होते या पॅसेजला. त्याच्यामुळे तुमचं स्पीड किती, मी सहज आता करून पाहिलं पॅसेज, मला 15 मिनिटं लागले होते. म्हणजे तुमचं स्पीड किती आहे, काय आहे, कसं आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. तुमचा सराव काय कसं आहे त्याच्यावर डिपेंड राहणार आहे. बाकी ते तुम्ही सुज्ञ आहात, काय करायचं कसं करायचं, याला म्हणायचं लिगल पॅसेज. कळलं? हे आहेत आपले लिगल पॅसेज, समजलं? त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे पुढं बघा, हे झाले आपले लिगल पॅसेज. आता आपण परत आपल्या मूळ मुद्द्यावर येऊ. लिगल पॅसेज तर झाले, ओके. आणि स्टेनोग्राफरचा नुकताच झालेल्या परीक्षा पाहता आपल्याला स्पीड जास्त लागणार हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं बघा, आपल्याला जर आपलं जर स्पीड घरी आत्ता म्हणजे घरी इथं करतो आपण तिथं 7-8 मिनिटात होत असेल तरच तिथं तो 10 मिनिटात होऊ शकतो. आता ह्या लाईनवरती मी जास्त हे काही बोलत नाही. ॲक्च्युली हे एक कोर्ट भरतीचा ग्रुप आहे, सरांचा मला ॲक्च्युली माहीत नाही, त्यांचं नाव पण माहीत नाही, त्या ॲडमिन पण माहीत नाही काय कोण आहे, त्यांनी हे केले, मी तिथून माहिती उचललेली आहे. आलं लक्षामध्ये? आपला जर स्पीड घरी 7-8 मिनिटाचं होत असेल तर तिथं तो 10 मिनिटात होऊ शकतो. म्हणजे मला सांगा, 7 मिनिटात जर घरी होत असेल तिथं 10 मिनिटात होऊ शकतो. म्हणजे 3 मिनिटं तिथं काही हे लागणार आहे का? नाही, असं नाही, पण त्यांचं पण बरोबर आहे का, त्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी तयारी करावी असे, बरोबर. आता इथेच जर आपला 15 मिनिटात होत असेल तर तिथं आपल्याला 20 मिनिटं लागतील असं त्यांच्या बोलण्यावरून वाटते. पुढे पेज सेटअप वगैरे तुम्हाला काही करायचं नसतं. पेज सेटअपला हे असं मोकळं पडलेलं राहतं, फक्त तुमच्या डाव्या बाजूला ठेवायचं का उजव्या बाजूला ठेवायचं, समोर ठेवायचं का असं काही करायचं तसं काही करायचं, हे तुम्ही व्यवस्थित करायचं. नाही तर इथं ठेवायचे टांगून बिंगून काहीतरी आलं वारं थोडा हवा बिवाला गे आलं पेज उडून तिकडं, ते पेज आणायलाच गेले त्याचे 2 मिनिटं. आलं लक्षामध्ये? ह्या गोष्टी टाळा. त्याच्यानंतर अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुमचे पेपरचे मार्क बिलकुल मॅटर करणार नाही, लक्षात ठेवा. इथं तुमचे 25 वाल्याचं पण काम होऊ शकतं आणि 35 वाला घरी राहू शकतो, हे ध्यानात ठेवा आपला शब्द. इथं स्किल महत्त्वाची, आलं लक्षामध्ये? एक 15 दिवसात स्किल टेस्ट होऊन जाईल. आता त्याच्यानंतर पेज सेटअप वगैरे काय आपल्या करायचा, आपण फक्त आपल्या समोर असलेले स्क्रीन आधी. आता काल बऱ्याच जणांनी, आता काल भरपूर जणांनी मला कॉल केले, आता सर पॅसेज कुठं ठेवू, इथं ठेवू का इथं ठेवू? आता मला खिशात ठेवू पॅसेज, आता पॅसेज कुठे ठेवते तुमच्या तुमच्या पद्धतीने, तुला ह्या मानावर योग्य वाटतंय का ह्या मानावर मग इकडच्या साईडला वेगळं वाटतंय का असं समोर योग्य वाटतंय, हे तुमच्या हातात आहे ना, तुम्ही जसं ठेवायचं तसं ठेवा. आपण फक्त आपल्या समोर असलेल्या स्क्रीन आधी आपला रोल नंबरवर सेव्ह करायचा, नंतर त्यात वर दिलेल्या गेलेल्या काही गोष्टी टाकायच्या असतात, जसं नाव असेल, रोल नंबर वगैरे वगैरे वगैरे. पॅसेज देण्या अगोदर तुम्ही कीबोर्ड चेक करायचा, असा तुमच्याकडे कीबोर्ड येईल. हा जर कीबोर्ड तुमच्याकडे आला तर हा कीबोर्ड आपल्याला काय करायचं, चेक करून घ्यायचा पॅसेजच्या अगोदर, तो व्यवस्थित आहे की नाही ते पाहून घ्यायचं, तो वेळ देतात तो. त्याच्यानंतर पॅसेज टायपिंग करत असताना पूर्ण लक्ष हार्ड कॉपीकडे, म्हणजे ह्या कॉपीकडे तुमचा हार्ड कॉपीकडे पूर्ण लक्ष असावा, पण प्रत्येक दोन ओळीनंतर थोडी स्क्रीनकडे पण लक्ष देत चला, कारण का जर स्क्रीनकडे लक्ष दिलं नाही तर कदाचित ते तुमचा पॅसेज कुठला न्यायालयातला पॅसेज तिकडे याच्यात जाय बसलाय समाज कल्याणमध्ये आणि लक्षामध्ये, त्याच्यामुळे थोडं त्याच्याकडे पण लक्ष असलं पाहिजे. का असावा, कारण की आपल्याकडून चुकून आपल्याकडून कॅप्स लॉक ओपन होतं, ॲक्च्युली ते बटणं बंद ठेवतील ते वाद नाही. जर कॅप्स लॉक ओपन झालं, कॅप्स लॉक जर ओपन झालं तर गडबड अशी होती, आपला पॅसेज पूर्ण उलटा पालटा होऊन जातो आलं लक्षामध्ये. परंतु ते कॅप्स लॉक असन, बाकीचे कंट्रोल, हे अल्टर बिल्टर हे बटणं काही ठिकाणी बंद असणार आहे, काही ठिकाणी चालू असणार आहे, त्याच्याबद्दल मी खात्रीशीर काही देत नाही, तुम्ही सराव सगळ्यातून करा. अजून पण मला तुम्हाला सांगायचं आहे, अजून पण तुम्हाला मला सांगायचं आहे का कशा पद्धतीने त्याच्यात असते इन्सर्ट काय वगैरे. तत्पूर्वी टेन्शन फ्री टायपिंग करा. ज्यांनी खरोखर टायपिंग परीक्षा देऊन पास झाले त्यांच्यासाठी काही अवघड नाही. बोगस सर्टिफिकेट घेऊन उतरणारा आणि पायरी पण चढू नये हे न्यायालय आहे. ॲक्च्युली आता ते सरांचं म्हणणं आहे, माझं वैयक्तिकाबद्दल काही बोलणं माझं म्हणणं नाही. ओके, त्यानंतर इकडे लक्ष द्या. हां, स्टेनोग्राफर पदाचे सर्व उमेदवार एक पण बोगस किंवा सर्टिफिकेट काढलेले असे नाहीत, सर्व प्रामाणिकपणे 4-5 वर्षापासून प्रॅक्टिस करत असून त्यांचे रिझल्ट पहा कसे लागलेत. कोणाला जर वाटत असेल माझ्याकडे सर्टिफिकेट आहे, मी 2-3 महिन्यामध्ये मारू शकतो, तर गैरसमज न्यायालयात चुकीला माफी नाही. आता 2-3 महिन्याचा विशेष येत नाही, तर 2-3 आठवडे पण नाही भेटत. सध्या बोगस सर्टिफिकेटचा भांडाफोड चालू असताना अशा उमेदवारांनी न्यायालय भरतीपासून राम राणे शहाणपणाचे राहील. ठीक आहे, त्यांनी ते हे केले. आणि अजून काही शंका असतील तर बऱ्याच गोष्टी आपण @कोर्ट भरती या चॅनलवर क्लिअर दिलेला आहे. आता ॲक्च्युअली हा कोर्ट भरती चॅनल काय तर टेलिग्रामला मला माहीत नाही कोण आहे काय, कोणाचं सरांचं नाव पण माहिती आहे, मी पण त्याला जॉईन आहे, तिथून मी हे स्क्रीनशॉट घेतले होते आणि ती माहिती तुमच्यापर्यंत मी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. कळलं? ही झाली बेसिकली माहिती. आता तुम्हाला सांगतो मी अजून लिपिकबद्दलची महत्त्वाची माहिती सांगायची राहिली. हा झाला पॅसेज. ओके, हा आपला पॅसेज असा टाईप करायचा आपल्याला. आता आपण हे घेतलं, हे टाईप हा पेज घेतलाय. ओके, आणि हा पेज सपोज टाईप, सपोज मी एक तुम्हाला समज सांगतो. आता मला सांगा, सपोज आपण हे टाईप करून पाहू, मी तुम्हाला सांगतो. हां सर, आता पहिला शब्द ना कदाचित ते कीबोर्डचा प्रॉब्लेम, सर मी, ओके सर मी जिल्हा न्यायालयाचा लिपिक पदाचा फॉर्म भरला आहे. ओके, फॉर्म भरला आहे.
आणि माझं नाव हे यादीमध्ये आलेले आहे, यादीमध्ये आलेले आहे. ओके, हे टाईप केलं. आता आपल्याला अजून एक लाईन टाईप करायची. समजा माझा क्रमांक, आता क्र इथं दाबतो आपण ह्या बोटावरती, हे MPSCला ISMला इथं नाही दाबायचं आपल्या क्र, आपल्याला काय करायचं अल्टर दाबायचा, 0216 दाबायचे, बरोबर. आता आला का क्रमांक. ओके, किंवा आता मुद्दा शब्द आहे, सपोज मुद्दा हा शब्द टाईप करा आपला एम मु. आता the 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 type करायचं, मग आपण असा the जर केला आणि त्याला जोडण्याचा प्रयत्न केला ते होणार आहे का नाही, तर त्याला अल्टर दाबायचा 0204 मुद्दा आहे बघा, आला मुद्दा शब्द. ह्या गोष्टीत म्हणजे एक मिनिट मी ते तुमचं थोडं हे करतो, त्याची फॉन्ट वाढवतो थोडा. ओके, कळलं म्हणजे हे समजलं. किंवा आता आपल्याला त्र्यंबकेश्वर शब्द आहे सपोज, एक minute, this is not valid number, एक मिनिट, हां हां बघा, ओके, हां त्र्यंबकेश्वर शब्द टाईप करायचा सपोज त्र्यंबकेश्वर, मग आपण काय अल्टर 0171 आला, मग आपण त्याला असं, मग आपण त्याला काय करणार असं कर, अरे कुठे बटन, हां त्र्यंबकेश्वर असं टाईप करणार, बरोबर. म्हणजे मला काय सांगायचं आहे, पण आता हे झालं काही ठिकाणी, हे झालं काही ठिकाणी, ओके, हे कुठं झालं, हे फक्त काही ठिकाणी झालं. पण ज्या ठिकाणी आता आलं लक्षामध्ये, ज्या ठिकाणी ऐका, पण ज्या ठिकाणी ही बटणं, हे अल्टर बटन बंद असणार त्या ठिकाणी काय करायचं, सपोज आता आपल्याला क्रमांक हा शब्द टाईप करायचा, समजा का क्रमांक, ओके, हां क्रमांक हा शब्द टाईप करायचा. तुम्हाला आधी तुम्ही होमवरती असणार आहे, नंतर तुम्ही लेआउटमध्ये जाणार आहे, लेआउटमध्ये तुमचं सगळं व्यवस्थित केलेलं असणार आहे, सगळं सेटिंग वगैरे तुमची व्यवस्थित केलेलं असणार आहे. आता सपोज क्रमांक शब्द आपण असा तर काही टाकू शकत नाही, पण आता कीबोर्ड आपल्याला का जर अल्टर की चालू असेल तर आपण करू शकतो 0216 क्र आला, ओके, आणि मग असं टाकू शकतो क्रमांक 2256 असं टाकू शकतो. पण आता जर अल्टर की जर बंद असेल, काही ठिकाणी अल्टर की बंद आहे, तर मग त्यावेळेस काय करायचं, लक्ष द्या इकडं, त्या ठिकाणी इथं इन्सर्ट शब्द दिसतो, इन्सर्टमध्ये जावं लागतं, इन्सर्टमध्ये जाऊन इथं सिम्बॉल दिसते, हे सिम्बॉलवर जायचं आणि इथून घ्यायचं. बघा इथं क्र प्र वगैरे हे बघा, आणि मोर सिम्बॉल, तुम्हाला याच्यापैकी कोणकोणते सिम्बॉल लागतील ते जास्त कोणते विचारले जातात ते सिम्बॉल वरती घेऊन ठेवायचे ते इन्सर्टचा. आता बघा मी क्र घेतलं इथं, आला क्र, ओके. आता परत तुम्हाला दुसरा काहीतरी शब्द शोधायचा आहे, मग तुम्ही काय करणार, परत इथं जायचं, इन्सर्टमध्ये जायचं, इन्सर्टमधून त्या शब्दाला काय करायचं, सिम्बॉलला जायचं, सिम्बॉलमध्ये हा प्र आहे, सपोज प्र आहे बघा, मी असा प्र घेतला. हे कधी होणार आहे तुमचं, जर तुमच्या अल्टर कीचे बटणं बंद असतील तर, आणि जर शॉर्ट कीचे, सॉरी शॉर्ट कीचे बटणं बंद असतील तर, आणि जर शॉर्ट कीचे बटणं बंद नसतील तर मग तुम्हाला काही कुठल्या पद्धतीची काही अडचण येणार नाही. आलं लक्षामध्ये, आपण करतो ना टाईप. ओके सर, ॲक्च्युली माझा कीबोर्डचा थोडासा प्रॉब्लेम आहे. पहिला शब्द काय, मला पण लिपिकला संधी मिळाली आहे. ओके, माझे नाव अहमदनगर जिल्हा कोर्ट लिपिकला आले आहे. मला 25 किंवा 32 मार्क आहेत, तरी मला पुढील, आता बघा, आता पुढील प्रक्रिया शब्द टाकायचा आहे. मग आता मी काय करणार, अल्टर दाबणार 0216 आला का क्र, हा क्र तिथं अलाउड लक्षात ठेवा पुढील प्रक्रिया. पण तुम्ही डायरेक्ट असं दाबला ना तरी येतो, पण मग तो असं येतो, हा चुकीचा क्रिया लक्षात ठेवा. म्हणजे Short की तुम्हाला पाठ करणं गरजेचं आहे. त्या Short की कोणते मी तुम्हाला हे पण पुढील प्रक्रिया मला अद्याप माहीतच नाही आहे, ओके आहे, तरी मला ओके पुढील अल्टर 216 प्रक्रिया बद्दल, आता बद्दल आलाय मग द ला द आहे, मग असा द दाबला आणि तुम्ही शिफ्ट दाबून इकडं वर दाबून परत द दाबला, परत द दाबला, तर हे चुकीचं आहे. हे तिथं बरोबर आहे का, हे बरोबर नाही. मग आता त्याला काय आपल्याकडे Short की काय अल्टर 0204, हे बघा असा बद्दल आलं लक्षामध्ये. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं, टाईप करायचं. प्रक्रियाबद्दल मला माहिती कळवावी ही विनंती, म्हणजे आपण टाइमपास टाईप करतोय. ओके, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला काय करावं लागणार, तिथं टाईप करावं लागणार. आलं लक्षामध्ये, क्रमांक वगैरे हे ते सगळं त्या पद्धतीने तिथं आपल्याला टाईप करायचं आहे. समजलं, अशा पद्धतीने असणार आहे. आता तुम्ही म्हणाल सर हे इन्सर्टचं काय बोलले तुम्ही, हे जे इन्सर्टमधून सिम्बॉल घ्यायचे हे काही ठिकाणी घ्यायचे, सगळीकडे नाही घ्यायचे, लक्षात ठेवा. हे जे सिम्बॉल हे आपल्याला फक्त काहीच ठिकाणी घ्यायचे, सगळीकडे हे सिम्बॉल घ्यायची गरज नाही. आलं लक्षामध्ये. आता हे कोर्ट हे जे आहे, हे जे आपलं आहे हे जिल्हा कोर्ट, जे तो कोर्ट आहे तो कोर्ट ठरवणार आहे. आलं लक्षामध्ये. म्हणजे प्रत्येक जिल्हा न्यायालय हे वैयक्तिक ठरवणार आहे, हे वैयक्तिक ठरवणार, प्रत्येक जिल्हा न्यायालय हे वैयक्तिक ठरवणार आहे. आलं लक्षामध्ये. ह्या ज्या गोष्टी ह्या सगळ्या वैयक्तिक त्याच्या पद्धतीने राहील. मग आता सपोज पुण्याला ओपन राहील बॅकस्पेस, ठाण्याला बंद राहील, नाही तर ठाण्याला बंद राहील, पुण्याला चालू राहील, नाशिकला बंद राहील, नाशिकला की शॉर्ट, म्हणजे ते प्रत्येक जिल्ह्याचं शेड्यूल येईल, जसं क्लर्क शिपाई चालतं तसं. आणि ते शेड्यूल आल्यानंतर मग आपलं शेड्यूल त्यामध्ये होईल. ओके, समजलं हे सगळं आता तुम्हाला माहिती मी दिलेली आहे. इन्सर्टमधून काय आहे, कशा पद्धतीने काय आहे, कृतिदेव फॉन्ट वापरायचा आहे, लक्षात घ्या, फॉन्ट कृतिदेव वापरायचा आहे. आणि कृतिदेवमध्ये लक्षात घ्या, हे बघा ह्या Short की आहेत, ह्या Short की तुम्हाला पाठ करायच्यात. लीगल पॅसेज पण मी तुम्हाला दाखवलेला आहे, ह्या Short की ह्या पाठ झाल्या पाहिजे, ह्या पाठ असावात. पण आता काही ठिकाणी अल्टरची जी की आहे ती बंद असणार, जर ती बंद असेल त्या शॉर्ट कीचा काहीच फायदा नाही पाठ करून. मग आपल्याला ह्या Short की कुठून घ्यावं लागणार, इन्सर्टमधून. आणि इन्सर्टमध्ये कुठं, या इथं इन्सर्ट शब्द आहे असा, इन्सर्टमध्ये जायचं, इन्सर्टमध्ये गेलो सिम्बॉलला जायचं आणि इथून काय पाहिजे, सपोज ख पाहिजे, ख घेतला.
अशा पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी लिपिकला आहे, बरोबर. लिपिक पदाची जवळजवळ सगळी टोटली माहिती मी आता या ठिकाणी तुम्हाला काय केलेली आहे, टोटल सगळी माहिती लिपिक पदाची मी या ठिकाणी दिलेली आहे. आलं लक्षामध्ये. आता तुमचं काम आहे क्लास करणं, टायपिंग वगैरे ह्या त्या गोष्टी करणं, हे तुमचं काम आहे, समजलं? ओके. त्याच्यानंतर अजून तुम्हाला सांगायचं म्हणजे हे जे कीबोर्ड आहे सेम असंच कीबोर्ड असणार आहे. इंग्लिशची सध्या करू नका, मराठीवर फोकस करा, कारण मराठीत पास झालं तरच इंग्लिशला संधी भेटणार आहे आणि इंग्लिशला 8 दिवस जरी भेटले मधल्या आठवडा तरी खूप होईल. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे त्याची तयारी जोरदार करा. पोलीस भरतीची माझी तयारी करणारे विद्यार्थी परिवार असेल, मित्र परिवार, तर तुमच्यासाठी हे बुक आहे अति छान बुक आहे, साधं बुक नाही, स्मार्ट बुक आहे एकदम. लेटेस्ट 2023 झालेले 360 प्लस जम्बो भाग 1 मध्ये तुम्हाला मिळू शकतं. पोलीस भरती प्रश्नपत्रिका विश्लेषण स्पष्टीकरण, स्मार्ट बुक, प्रत्येक प्रश्न स्पष्टीकरण आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आगामी मुंबई पोलीस व इतर परीक्षा दृष्टिकोन प्रत्येक PYQ प्रश्न 360 अंश अँगलने सखोल विश्लेषण स्पष्टीकरण आहे मित्रांनो. 100 प्लस स्पष्टीकरण व्हिडिओ, 22 प्लस टॉपिक टेस्ट रँक, 37 plus सराव टेस्ट रँक, झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वरती जाणार. लेटेस्ट 7 जुलै 2023 झाले सर्व पेपर आहे, 12 जुलैचे 21 जुलै सगळे पेपर याच्यामध्ये मित्रांनो. टोटल भारतीय प्रकाशनचे टोटल पेपर याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे पण पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. आणि जिल्हा न्यायालयाची तयारी करायला जे काही माझे बांधव आहेत सर्व त्यांनी मला याच्यावरती मेसेज करा. आणि लक्षामध्ये लिपिकचं वेळापत्रक कधी येणार त्या संदर्भात सांगतो. आता जर ज्यावेळेस कोर्टाचं सगळं स्टॉप होईल, म्हणजे बंद होईल प्रक्रिया, मुलाखती त्यांना घ्यायच्या, चापल्य कौशल चाचणी काही काही ठिकाणी 2-2 3-3 दिवस पण चालणार आहे. एकदा का ते उरकलं म्हणजे आपण एक आशा धरू का आपले एक 10 ऑगस्टच्या आसपास, 8 किंवा 10 ऑगस्टच्या आसपास काहीतरी नोटिफिकेशन पडेल आणि 15 ऑगस्टच्या आसपास आपल्याला प्रक्रिया तिथून पुढं 15 ऑगस्टच्या पुढं आपली प्रक्रिया चालू होते. म्हणजे जनरली ओव्हरटेकिंग आपली प्रक्रिया 15 ऑगस्टच्या पुढे जाण्याची दाट शक्यता आहे. आणि लक्षामध्ये त्यानुसार आपण आता या ठिकाणी काय करायचं, काम करायचं आहे. ओके, ठीक आहे, पूर्ण माहिती समजली. जिल्हा लिपिक पदाबद्दलची सगळी माहिती आता मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आणि लक्षामध्ये हा हे सांगायचं राहील तुम्हाला, कोर्ट इथं जायचं, होममध्ये जा, होममध्ये गेलो इथं कृती देव, या बघा इथं कृती देव निवडायचं असतं आपल्याला, कोणत्या कृती देव निवडा. कृती देव निवडल्यानंतर तुम्हाला पाहिजे तसं कलर चॉईस, कलरची गरज नाही, आपल्या इन्सर्टमध्ये जाऊ शकता तुम्ही. इन्सर्टमध्ये गेलो इथं सिम्बॉल इथून घ्यायचे तर आपल्याला जर तुमचं आता बघा त्र घेतला मी, आता मला ख घ्यायचं, ख घेतला, ख्र घेतला, आता मला क्र घ्यायचं, क्र घेतला, आता मला सपोज आज समजा का त्र घ्यायचं, त्र न घेतला, अन्नाचा न, म्हणजे असे शब्द तिथून आपल्याला काय घ्यायचे आहेत, समजलं? आणि ते टाईप करायचे, बरोबर. टाईप करत असताना, शब्द टाईप करत असताना प्रॉपरली टाईप करत चला, स्पीड जास्त आहे. सपोज तुम्ही पाहत असाल आणि सगळे पॅसेज जे आहेत ते सगळे पॅसेज जे आहे ते पॅसेज शक्यतो याचे पॅसेज टाईप करा. आलं लक्षामध्ये? हे बघा, आता हे मला टायपिंग नाही तेवढी फास्ट माझी, पण मी तुम्हाला करून दाखवतो. स्वतःची अथवा इतर इतर कोणाची साक्ष नोंदविली नव्हती. आता तुम्हाला याच्यात बघा बरं, सगळं कोर्टाशी रिलेटेड शब्द आले का नाही? हे बघा, हा शब्द कायम येतो कोर्टाला, अभियोग हा शब्द कायम असतो, पक्षाचे शब्द कायम असतो, कथन शब्द व आरोपित आहेच, आलं लक्षामध्ये, आरोपीचा शब्द आहेत, पक्षाची. आता ह्या स्पीडने जरी तुम्ही टाईप केलं, मी करतो या, तरी तुम्हाला 15 मिनटं लागतील, लक्षात ठेवा. ह्या स्पीडने टाईप केलं तर 15 मिनटं लागतील. मग तुम्ही विचार करा की स्पीड किती पाहिजे आपल्याला, आलं लक्षामध्ये. आता बरेच जण आत्ताशी तयारी लागले असतील तर अवघड आहे थोडंसं, परंतु बघा, आलं लक्षामध्ये. ओके, अशा पद्धतीने आपल्याला टायपिंग त्या ठिकाणी करायची. ओके, ठीक आहे, चालते. चला, जास्त उशीर न करता मी थांबतो. भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. काही हे असेल आणि हो, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो. आणि 9766853675 हा आपला मोबाईल नंबर आहे, त्याच्यावरती फक्त तुम्ही ओनली व्हॉट्सअप SMS, हा फक्त व्हॉट्सअप SMS, WhatsApp संदेश, मराठीत व्हॉट्सअप संदेश करा फक्त त्याच्यावरती. ओके, चालते, चला धन्यवाद. ओके, चला धन्यवाद. ओके, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.